नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात आणि मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आता हात मागं जात नाही म्हणून मग मागं काय लावायचं नाही, काय गरज नाही, मागं कोण बघतंय, हात एवढाच जातो आपला आणि संपतंय हो. हे हे जरा महाग असते, वीस तीस रुपयाला पडते ही, होय की नाही. दिवाळीच्या वेळेला मी एकदम डझन डझन आणून ठेवते. स्ट्रीट मार्केट लागतं की नाही त्यावेळेला होलसेलमध्ये डबाच आणायचा, एक ड बाराचा, वर्षभर जातो. आणि ही पावडर लावली की नाही मेकअप केल्यासारखं दिसतं. आत्ता हे मी लावलेलं आहे, ग्रेसफुल दिसतं ना साडीवरती. मुळात हा कलर आहे की नाही, हा कलरच सुंदर दिसतो, हेच खरं बेस्ट दिसतं साडीचं. हे बघा, मला कुठेही जायचं नाही आहे, काय नाही आहे. एकदा ही साडी नेसली होती आणि एकदा आता नेसायची. ब्लाऊज दोन धुवून लगेचच येतो, पण साडी दोन वेळा नेसल्यावर मग आपण धुवायला टाकतो, हो की नाही. तर आता आज आणि एकदा दिवसभर नेसायची, धुवायला टाकायची, इस्त्रीला टाकायची आणि ती वर ठेवायची, वर्षभराने काढायची. म्हणजे साड्या अतिशय सुंदर राहतात, त्यांचीसुद्धा हेल्थ मेंटेन होते ना. धुवून इस्त्री करून एकदा ठेवलं की मस्त. आणि तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला नेहमीच म्हणत असते की साड्या, कपडे, गाऊन हे जुने करून कधीही वापरायचे नाहीत, कारण की नवीन नवीनच वापरायचे, नवीन नवीनच कुणाला तरी देऊन टाकायचे. आपण कुणाला तरी दिलं की देव आपल्याला देतो भरपूर. आपण तेच तेच घातलं अगदी विटेपर्यंत फाटेपर्यंत, तर देव म्हणतो राहू दे तुला तसलंच लागतंय, <laughs> आपल्याला कशाला देईल ना तो. आपणही कुणाला तरी दिलं तर मग तो आपल्याला देतो, असं आहे ते. असं ते चक्र चालू राहिलं पाहिजे हो, सायकल. आणि मी तुम्हाला हे म्हणते, गाऊन म्हणा, ड्रेसेस म्हणा, तुम्ही एकदा घातलेले कपडे सारखे सारखे धुवून जरी वापरलेत तरी काही दिवसांनी तेच तेच ते एकतर कपडे विटतात, त्याचा फील बदलतो, त्यामुळे आपल्यालासुद्धा जरा उदास वाटतं, त्याच्यात स्वच्छ वाटत नाही, फ्रेश वाटत नाही. आणि दुसरं म्हणजे आपल्या अंगाचा एक वास त्याच्यात मुरतोच मुरतो. त्यामुळे कपडे जरा घातले की फरशी पुसायला देऊन टाकायचे, नाहीतर कुणाला तरी देऊन टाकायचे, पण आपण वापरायचे नाहीत ते. आता ते ॲस्ट्रॉलॉजी वगैरे माहीत असेल तर तुम्हाला माहिती आहे कितीतरी त्याच्यावरती येतं, माहिती आहे का की तुम्ही कसे कपडे वापरायला पाहिजेत. पण तो काय आपला विषय नाही आहे, तो अभ्यासाचा विषय आहे. एवढा काय आपला अभ्यास नाही आहे, उगाच थोडं थोडं वाचन आहे म्हणून काय त्याला अभ्यास म्हणू शकत नाही. पण टिप्स, आपण स्वच्छ, आपण छान, म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, नवनवीन कपडे वापरा, नवनवीन कपडे वापरा, जुने जुने जुनाट कपडेसुद्धा वापरू नका. जुनाट कपडे धुतलेले असले तरी ते फक्त स्वच्छ असतात, निर्जंतुक असतील, पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं तसं ते त्यामुळं अजिबात नको, देऊन टाकायचे कपडे. आपल्याला वाटतं नाही स्वच्छच आहेत, आहेत की अजूनही चांगले, म्हणून आपण वापरतो. वापरू नयेत. आपले व्हाईब्स आणि आपला ऑराबद्दल मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, आपला ऑरा बिघडतो, ऑरा निगेटिव्ह होतो, बिघडतो. आणि एकदा आपला ऑरा बिघडला की आपलं सगळंच बिघडायला चालू होतं. शरीर स्वास्थ्य, मनस्वास्थ्य, सामाजिक स्वास्थ्य, कौटुंबिक स्वास्थ्य, नशीबसुद्धा आपलं बदलतं माहिती आहे का, बिघडतं. त्यामुळे कपड्यांवर खूप सारं अवलंबून असतं. कपडे छान, मनव मनोवृत्ती छान, अगदीच छान मस्त. देवाने दिलंय तुम्हाला नटण्यासाठी, सौंदर्य दिलंय, सगळं दिलंय, हातपाय दिले, सगळं दिलंय. छान नटा, काही बिघडत नाही. देवाने दिलंय तर नटा. ज्या वेळेला तुम्हाला नटायला मिळत नाही, आजारी पडता, म्हातारे होता, त्यावेळेला काय करता तुम्ही? काही करू शकत नाही, ठीक नाही. आता देवानं सगळं दिलेलं आहे तर छान करा, पण ते कापसाचं पोतं कोंबल्यासारखं असले पण काही कपडे <laughs> घालू नका. छान घाला, डिसेंट घाला, ग्रेसफुल घाला. आणि मी तुम्हाला म्हणत असते नेहमी, मेल्यावरती आपल्याला काय करणार आहेत, काय आपल्याला देणं घेणं. जिवंत आहेत तोपर्यंत आपण जिवंत राहूया आणि जिवंतपणा अनुभवूया. जिवंतपणे तुम्ही मेल्यासारखे राहिलात तर काय उपयोग आहे तुमच्या जीवनाचा. चला, आजची सुरुवात मस्त झालेली आहे. हे बघा, छान छान छान. ह्या साड्या खूप जुन्या, पंचवीस पंचवीस तीस तीस पस्तीस पस्तीस चाळीस वर्षापूर्वीच्या ह्या साड्या. नेसल्या एकतर जास्त जात नाहीत, आणि नेसून झाल्यानंतर दोनच वेळा नेसायची, धुवायची, इस्त्री करायची. सुंदर. आपण गाऊनला तसं करत नाही ना, म्हणून आपले गाऊन घाण आणि हे होतात, दिसतात, विटतात म्हणा. मग ते घालायचं नाही आपण, दुसऱ्या कोणाला तरी द्यायचं. मग तुम्ही म्हणाल त्यांना नाही का, प्रत्येकाचं हे एक वेगळं असतं ऑरा, देऊन टाका कोणाला तरी त्याचे. आणि तुम्हाला माहिती आहे आपण काय काय करू शकतो जुन्या कपड्यांचं, जुन्या गाऊनचं. पायपुसणी बेस्ट होतात. पुन्हा समजा गावाला जायचं असेल, कुठेतरी सोफ्यावर, टी व्हीवर, इकडं तिकडे टाकायला सुद्धा आपल्याला कपडे लागतात. पेंटर आला घरामध्ये की क जुने कपडे मागतो, आपल्याकडे नसतात बऱ्याच वेळेला, त्यामुळे त्याच तेव्हा गाऊन लागतात, खरे सांगायचं तर उपयोगी पडतात. बाकी सगळं आता आजकाल कसं झालं आहे, आर्टिफिशियल सूत आहे, पण गाऊन तेवढे आपण कॉटन वापरतो. त्यामुळं ते पेंटर वगैरे जेव्हा कामाला येतात आपल्याकडे त्यावेळेच्यासाठी उपयोगी होतात. परकर म्हणजे साडी पेटीकोट आणि गाऊन हे फार उपयुक्त होतात. त्यामुळं ते असे <laughs> गठ्ठा करून साठवून ठेवायचे कुठंतरी गाठोड्यात घालून, सगळे उपयोगी पडतात. आणि आपल्याकडे धूळ पडते, त्यामुळे कपड्यांवरती, सा ह्याच्या बॅगांवरती वगैरे असं टाकायला लागतं आपल्याला, नाहीतर एवढी धूळ धूळ पडते. कपाटं जरी असली ना तरी कपाटाच्या आत धूळ जाते. आपला भारतामध्ये धूळ आहे ना, त्यामुळे.
पण आपण म्हणतो, पण परदेशामध्ये धूळ नसलं तरी एक डॅम्पनेस असतो, ओलावा असतो, त्यामुळे सुद्धा तिथं घाणेरडंच असतं. त्यामुळे मी नेहमी म्हणते मेरा भारत महान. हे बघा, हे काय घातलं माहिती का तुम्ही म्हणाल आज हे काय घातलंय असं नारद मुनींच्या सारखं. तर <laughs> यावेळेला गौरीलाही मी माळ घातली होती हो. मग म्हटलं त्या आपणच वापरायच्या ना, तर मग येता जाता अशा वापरायच्या, घरात वापरल्या म्हणून काय झालं. गौरीला घातलेली माळ आहे. गौरीचे दोरे घेतात की नाही तुम्हाला माहिती आहे ना, गौरीचे दोरे घेतात, आमच्याकडे घेतात गौरीचे दोरे. गौरीच्या पोटात दोरे ठेवायचे. दोरा म्हणजे आपला सुताचा कॉटनचाच असतो आणि त्याच्यानंतर घ्यायचा, घालायचा तो आणि साधारणतः दसऱ्यापर्यंत घाला, दसऱ्याच्या आदल्या दिवशी खंडेनवमीला काढून ठेवायचा, म्हणजे देवीचा आशीर्वाद म्हणून. आणि त्या दिवशी तो शेतात नेऊन पुरायचा, असं ते असतं. पण ह्या वेळेला तुम्हाला माहिती आहे मला ते काही जमलं नाही सगळं करायला, तर मी हे असा हा दौरी गौरीचा दोरा घेतला. मी हा जो दोरो दोरा आहे ना तो मी गौरीच्या पोटात घातला होता, राखीच म्हणा ना थोडक्यात, आणि तीच मग मी घातली, लावली, अशी घालून घेतलेली आहे. प्रतिकात्मक काही काही बदल आपल्याला करावे लागतात, ते केलेले आहेत आणि करावेत अशा मताची मी आहे. चला आता दिवसभरात काही काहीतरी घडामोडी घडतच असतात आणि त्या बघू आपण. मग तुम्ही म्हणता हा कसला व्हिडिओ, ह्याला काय आमचा टाइमपास झाला. हो, मी पण टाइमपासच करत असते. टाइम वेस्ट झाला असेल तुमचा तर टाइम वेस्ट काही नाही, मस्त मी ज्ञान पाजळत असते आणि तुम्हाला ज्ञानामृत देत असते, कळलं का? उगाचच काहीतरी नाव ठेवायचं म्हणून बडबडायचं नाही. तुम्ही मस्त काय काहीतरी मस्त बडबडता आणि तुम्ही म्हणता काय ह्या बाई उद्धटपणे बोलतात. मग साठीनंतर बुद्धी नाठी होती माहिती आहे ना, साठीनंतर कोण ऐकून घेत नाही कोणाचं, लक्षात ठेवायचं. तोपर्यंत जरासं मृदू भाषा असते, साठीनंतर ऐकायचं नाही. मग तुम्ही म्हणता मग म्हातारपणी कसं व्हायचं, म्हातारपण आलं तर त्याच्या आधी आम्ही ढुम्म झालो तर काय करायचं. चला मज्जा मज्जा करत करत, मोटिवेशनल बोलत बोलत, गप्पा गोष्टी करत करत आपलं जीवन, रोजचं दैनंदिन जीवन सुरू आहे. एक संत तुकडोजी महाराजांचं इतकं मस्त मला भजन ऐकायला मिळालं, म्हटलं तुम्हाला ते ऐकवावंच. मोटिवेशनल आहे हो खूप, किती सुंदर, किती पूर्वी सांगितलेलं आहे. हे संत म्हणजे खरोखर आत्ताचे मोटिवेशनल स्पीकर काय हाक मारले, एवढे सांगून गेलेले आहेत एवढ्या पाच मिनिटात जीवनाचं सार. बघा हां, तुम्हाला मी म्हणूनच दाखवते. ऐक मानवा बाई तू राम नाम घेई, ऐक मानवा भाई तू राम नाम घेई, नरासारखा नर जन्म आला, आला संसारा, आला संसारा.
आला संसारा आला संसारा. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावूनी नशिबाला का रडशील घाई घाई, या संसारा पायी या संसारा पायी. तू म्हणशील घर दार हे इथेच राहील सार, मेल्यावरती आपले घर गावाच्या बाहेर स्मशानात. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावूनी नशिबाला का रडतस ढाई डाई, या संसारा पायी या संसारा पायी. तू म्हणशील बायका पोर ही तुझ्या मागची चोर, तू मेल्यावर खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावूनी नशिबाला का रडतस घाई घाई, या संसारा पायी संसारा पायी. तू म्हणशील पैसा अडका हा इथेच राहील सडका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावूनी नशिबाला का रडतस ढाई ढाई, या संसारा पायी संसारा पायी या संसारा पायी या संसारा पायी. तुझ्या अंगाची झाली लाही, तू संसार केला घाई, आयुष्य सरले हातपाय थकले, मुखात हरिनाम नाही. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावूनी नशिबाला तू रडशील घाई घाई, या संसारा पायी या संसारा पायी. म्हणे तुकड्या घोडे हत्ती याची क्षणात होईल माती, रावण मेला लंका जळाली अशीच होईल गती. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावूनी नशिबाला तू रडशील ढाई डाई, या संसारा पायी या संसारा पायी या संसारा पायी या संसारा पायी.
मी तुम्हाला म्हणत असते की नाही, हे पाहिजे हो सगळं आपलं जे खरोखर आपली जी परंपरा आहे ना, भारतीय परंपरा संस्कृती जबरदस्त आहे, जबरदस्त आहे. तुमचं वाचन पाहिजेच हो. पोथ्या पुराण म्हणा, पुन्हा या संतांचं चरित्र, संतांची सगळ्या इतक्या संतांनी कहाण्या सांगितलेल्या आहेत. आपण त्याला मोटिवेशनल इन्स्पिरेशनल टॉक्स म्हटले पाहिजेत. हे सगळं ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे. आपल्याला काय वाटतं ते फक्त असं पोथी वाचायची आणि सोडून द्यायचं नाही हो. अशा छोट्या छोट्या गोष्टी एवढ्या शिकवलेल्या आहेत. ह्या संतांचा जन्मच मुळी झालेला आहे जनकल्याणासाठी. ते स्वतःसाठी काय जगलेत? काही नाही. त्यांनी जनकल्याणासाठी, लोकांच्यासाठी, लोकांना शहाणं करण्यासाठी, लोकांना दुःखातून बाहेर काढण्यासाठी त्यांचा जन्म होता. खरं आहे की नाही? आणि आपण आपली भारतीय परंपरा संस्कृती काय काय आपल्याला नको झाले. आधुनिकतेच्या मागं लागलोय ना, मॉडर्न बनायचंय आपल्याला. मॉडर्न मॉडर्न बनण्याच्या नावाखाली आपण अतिशय चीप बनत चाललेलो आहोत, मानसिकरित्या आणि शारीरिकरित्या, होय की नाही? तर तसं नाही करायचं. फार आपलं प्रचंड आपल्या भारताचा इतिहास जो आहे ना, तो असा सुवर्ण इतिहास आहे. करा, वाचन करा, अभ्यास करा. किती संत, किती काय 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 कोण कोण होऊन गेलेले आहेत, वाचन करा त्यांचं. अहो वर्षभर काय हे सगळं बाकीचं करता, तसं रोज एक चार ओळी नाही तुम्हाला वाचता येत, वाचा हो वाचा. प्रचंड ज्ञान आहे, प्रचंड ज्ञान आहे. संसार करण्यासाठी आवश्यक असलेलं ज्ञान आहे त्याच्यात.